वर्ष वय झालंय, अय साठ साठ अजून पसायदान पाठ नाही. एकशे तेरा माळा घातल्या आतापर्यंत आणि नऊ गुरु केले. दर सप्त्याला नवा बाबा गुरु, दर वर्षाला नवी दिंडी, एका एका दिंडीच्या नऊ नऊ दिंड्या केल्या यांनी. घुस उकरूनच मिळणार, काहीच केलं नाही. आजच्या अभंगातली मेन मेन पेटिका अशी आहे, अभंगाला सुरुवात करायची, अजून कीर्तनाला सुरुवात केली नाही. ए गाथा आणि ज्ञानेश्वरी ह्याच्यात थोडं पुढं सरकायचं आपल्याला. आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगामध्ये तुकोबारायांचं म्हणणं आहे, देवाची महापूजा कोणती? आता सरळ सांगून टाकतो तुम्हाला, देव हा आतापर्यंत कोणी पाहिला नाही. या वाक्यावर तुमचं काय मत आहे? हा किंवा नाही? तुम्ही आजारी आहे ना? नाही. देव आतापर्यंत कोणी देव आतापर्यंत कोणी पाहिला नाही. आतापर्यंत देव कुणाला, बोला बोला, आतापर्यंत देव कुणाला दिसला नाही. आतापर्यंत देव कोणी पाहिलाही नाही, आतापर्यंत देव कुणाला दिसलाही नाही, मग जगात देव नाही का? जरा ताण दिला तरच कळेल, तरच कळेल. जगात रस ए जगात देव नव्हता आहे, पण तुम्हाला मला तो दिसला का नाही, पाहिला का नाही? त्याचं उत्तर आहे, उत्तर नीट आहे का? उसात साखर आहे, दुधात लोणी आहे, फुलात सुगंध आहे, फुलात सुगंध आहे, लाकडात अग्नी आहे, उसात साखर आहे, दुधात लोणी आहे, फुलात सुगंध आहे, पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे, पण घर्षण केलं तर आहे. उसात साखर आहे, पण क्रिया केली प्रक्रिया केली तर आहे. दुधात लोणी आहे, पण क्रिया केली तर आहे. जगात देव आहे, पण संतांची आणि आईवडिलांची सेवा केली तर आहे. नाही तर असा आता गंध लावून देव मिळतो का? सोळा गंध अंगाला.
जगाच्या बाजूला फराळाचं न्या कृपया, त्या बाजूला नवीन पंगत बसलेली आहे. एकादशी वाल्यांना त्या ठिकाणी फराळाची पंगत आहे. दीपक भाऊ थोरात यांनी खूप महाप्रसाद केलेला आहे, त्याबद्दल सर्वांना.